दाट जंगल, उंचच उंच डोंगररांगा आणि त्या डोंगरांच्या कुशीत लपलेला एक गड, ज्यानं पाहिलं असंख्य सत्ता परिवर्तन, ज्या किल्ल्याच्या दगडांमध्ये कोरल्या आहेत इतिहासाच्या लाखो पाऊल खुणा. हो, हाच तो गड राजमाची. आज आपण जाणार आहोत एका अद्भुत गडाच्या प्रवासात, जिथे निसर्ग आणि इतिहास यांचा मिलाप पाहायला मिळतो. राजमाची किल्ला महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यात लोणावळाजवळ वसलेला आहे. हा गड मुख्यत्वे श्रीवर्धन आणि मनरंजन या दोन बुरुजांचा समूह आहे. या दोन्ही बुरुजांदरम्यान एक विस्तृत पठार असून त्यावर एक लहानशी वस्ती आहे, उदयवाडी. राजमाची गड समुद्रसपाटीपासून सुमारे दोन हजार सातशे फूट उंचीवर आहे. लोणावळा कर्जत मार्गावरून हा गड सहज दिसतो आणि एकदा इथं पोहोचलात की फक्त नजारा नाही, तर इतिहासही डोळ्यांसमोर उभा राहतो. राजमाचीचा इतिहास खूप जुना आहे. सातवाहन काळापासून या परिसरात मानवी वस्ती होती. काही पुरावे असं दर्शवतात की इसवी सन दोनशेच्या सुमारास येथे लेणी आणि गुहा तयार करण्यात आल्या. मात्र राजमाचीचं खऱ्या अर्थाने महत्त्व वाढलं ते सोळाव्या शतकात शिवाजी महाराजांच्या काळात. सोळाशे सत्तावन्न साली छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला आपल्या ताब्यात घेतला आणि तो कोकण घाटमार्गावर नियंत्रण ठेवण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा बनवला. राजमाची किल्ला हा सामरिक दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचा होता. कोकणातून पुण्याकडे येणारा व्यापारी मार्ग हा एक महत्त्वाचा ताबा होता. मुघल, निजामशाही, इंग्रज प्रत्येक सत्तेने राजमाचीवर आपली छाप उमटवली. अठराशे अठरा मध्ये इंग्रजांनी मराठ्यांवर अंतिम विजय मिळवला. राजमाचीही आपल्या ताब्यात घेतली. राजमाची गड दोन प्रमुख बुरुजांनी सजलेला आहे, श्रीवर्धन बुरुज आणि मनरंजन बुरुज. तर श्रीवर्धन बुरुज हा उंच, विस्तृत आणि मजबूत बांधणी असलेला आहे. हा बुरुज मुख्य नियंत्रण बिंदू होता. इथून संपूर्ण घाट प्रदेशावर नजर ठेवता येते. मनरंजन बुरुज हा थोडा अवघड आणि उंच असून सह्याद्रीच्या दाट जंगलांचं दर्शन इथून होतं. याच बुरुजाच्या पायथ्याशी काही गुहा वसलेल्या आहेत. गडाच्या पठारावरील एक लहानशी वस्ती, जी आजही ट्रेकर्सना आरामदायक निवास देते. इथे स्थानिक लोक घरगुती जेवण, राहण्याची सोय आणि मार्गदर्शन देतात. राजमाचीवर अनेक बौद्धकालीन गुहा आढळतात. या गुहा व्यापाऱ्यासाठी विश्रांती स्थान म्हणून वापरल्या जायच्या. गडावर आजही टिकून असलेली पाण्याची टाकं हे मजबूत जलव्यवस्थापनेचं प्रतीक आहे.
राजमाचीवर गणपती, भैरवनाथ आणि महादेवाचे छोटे मंदिर आहे. ही मंदिरं आजही स्थानिकांच्या श्रद्धेचे केंद्र आहेत. यात्रेच्या काळात इथे उत्सव आणि पूजा अर्चा होते. राजमाचीवर लढलेल्या प्रत्येक युद्धात एक गोष्ट लक्षात येते, हा गड केवळ दगडांनी बांधलेला नाही, तर मावळ्यांच्या निष्ठेने उभा आहे. शिवरायांचे मावळे अनेक वेळा या गडावरून घाटात नजर ठेवत असत. रात्रीच्या अंधारात शत्रूच्या हालचाली टिपल्या जात. शत्रू कितीही बलाढ्य असला तरी राजमाचीवर तग धरून लढणं हे त्याच्या जिद्दीचं प्रतीक होतं. पावसाळ्यात राजमाची म्हणजे एक वेगळीच अनुभूती. हिरवागार शालू पांघरलेले डोंगर, सतत वाहणारे लहान मोठे धबधबे आणि थोडासा धुक्याचा पडदा, जणू एखादं स्वप्न. रात्रीचं आकाश तिथून पाहणं, जंगलातील आवाज आणि गडावरचा गारवा, एकाच वेळी शांतता आणि थरार देणारा अनुभव. आज राजमाची किल्ला हा ट्रेकिंगसाठी अतिशय लोकप्रिय आहे. लोणावळा, तुंगारली, कर्जत यासारख्या वेगवेगळ्या मार्गांनी येथे पोहोचता येतं. गड चढताना वाटेत येणारे रानफुले, कधी जंगलातून जाणारी वाट आणि वाटेत भेटणारे स्थानिक, ही सगळीच गोष्ट एक संस्मरणीय अनुभव देतात. राजमाची फक्त एक गड नाही, तो एक अनुभव आहे, एक इतिहास आहे. तो आहे छत्रपती शिवरायांच्या स्वराज्याचं प्रतीक. या किल्ल्याचे बुरुज, त्याच्या भिंती, त्याचे दरवाजे आजही आपल्याला सांगत असतात, आम्ही उभे आहोत कारण आमच्या पाठीशी आहे बलिदानाचं बळ. चला, या इतिहासाच्या साक्षीदाराला भेट द्या. गड आपल्याला बोलवत असतो त्याच्या कड्यांवर, त्याच्या वाऱ्यात आणि त्याच्या शांततेत, जिथं आजही शिवरायांची छाप उमटते. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये जरूर कळवा. व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र. धन्यवाद.